मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शनधारकांसाठी मोठी आनंदाची बातमी, सर्वात मोठ्या खुशखबर, पेन्शन वाढ, टॅक्स सवलत आणि नवे डिजिटल लाभ जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारतातील लाखो पेन्शनर्ससाठी सध्या चांगले दिवस येत आहे. केंद्र सरकारने नुकत्याच काही महत्त्वपूर्ण घोषणा केल्या आहेत, ज्यामुळे निवृत्तीनंतरचे जीवन अधिक सोयीस्कर आणि सुरक्षित होईल. पेन्शन हा एक महत्त्वाचा विषय आहे जो सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या जीवनाचा आधारस्तंभ असतो. म्हणूनच पेन्शनशी संबंधित कोणत्याही नवीन नियम किंवा लाभांची घोषणा त्यांच्यासाठी मोठी बातमी असते. आज आपण अशाच प्रकारच्या 5 मोठ्या खुशखबऱ्याबद्दल जाणून घेणार आहोत, ज्या पेन्शनधारकांना थेट फायदा देतील. पहिला आहे पेन्शनच्या रकमेत महत्त्वपूर्ण वाढ. मित्रांनो, पेन्शनर्ससाठी सर्वात मोठी आणि थेट दिलासा देणारी घोषणा म्हणजे पेन्शनच्या मासिक रकमेत वाढ करण्याचा निर्णय. उद्देश: ही वाढ मुद्रास्फीती आणि वाढत्या जीवन खर्चाचा विचार करून करण्यात आली आहे, ज्यामुळे पेन्शनर्सना त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यास मदत होईल. पेन्शन वाढीचा तपशील. मित्रांनो, केंद्र सरकारच्या पेन्शनर्ससाठी 8% वाढ, राज्य सरकारच्या पेन्शनर्ससाठी 7% वाढ, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमाच्या पेन्शनर्ससाठी 6% वाढ. लागू कधी होणार? ही वाढ जानेवारी 2025 पासून लागू होणार असून पेन्शनर्सना पुढच्या महिन्यातच वाढलेली पेन्शन मिळू शकते. दुसरा आहे डिजिटल लाईफ सर्टिफिकेट. मित्रांनो, पेन्शनर्ससाठी दुसरी मोठी आणि सोयीस्कर घोषणा म्हणजे डिजिटल लाईफ सर्टिफिकेटची सुरुवात. आता वार्षिक जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची प्रक्रिया पूर्णपणे बदललेली आहे. जुनी प्रक्रिया संपली. मित्रांनो, पेन्शनर्सना दरवर्षी प्रमाणपत्र जमा करण्यासाठी बँक किंवा सरकारी कार्यालयात जाऊन रांगेत उभे राहण्याची आवश्यकता नाही. नवा लाभ, आता ते घरबसल्या डिजिटल पद्धतीने आपले जीवन प्रमाणपत्र जमा करू शकतात. डीएलसीचे फायदे. मित्रांनो, वेळ आणि पैशाची मोठी बचत, शारीरिक अडचणी असलेल्या वृद्धांना मोठा दिलासा, कधीही प्रमाणपत्र जमा करण्याची सवय. तिसरा आहे फायदा मित्रांनो, आयकर सवलतीत मोठी वाढ. मित्रांनो, पेन्शनर्ससाठी तिसरी मोठी घोषणा म्हणजे आयकर सवलतीची मर्यादा वाढवणे. यामुळे पेन्शनर्सना अधिक डिस्पोजेबल इन्कम मिळेल आणि त्यांना मोठी आर्थिक बचत करता येईल. टॅक्स सवलत वाढीचा तपशील पहा मित्रांनो. वयोगट 60 ते 80 वर्ष टॅक्स सवलतीची मर्यादा 3.5 लाखावरून 4 लाख केली आहे. वयोगट 80 वरील टॅक्स सवलतीच्या मर्यादा 5 लाखावरून 5.5 लाख एवढी केली आहे. स्टँडर्ड डिडक्शन यांची मर्यादा ही 50,000 वरून 75,000 करण्यात आली आहे. चौथा फायदा मित्रांनो, आरोग्य विमा प्रीमियममध्ये विशेष सवलत. मित्रांनो, आरोग्याच्या दृष्टीने ही चौथी खुशखबरी अत्यंत महत्वाची आहे. सरकारने पेन्शनर्ससाठी आरोग्य विमा पॉलिसीवरील प्रीमियममध्ये विशेष सवलत देण्याचा निर्णय घेतला आहे. सवलतीचे तपशील पहा मित्रांनो. आरोग्य विमा प्रीमियमवर 20% सवलत, कॅशलेस उपचाराची सुविधा उपलब्ध, विशेष आरोग्य तपासणी पॅकेज आणि औषधावर अतिरिक्त सवलत.
फायदा: या सवलतीमुळे कोणत्याही आर्थिक दबावाशिवाय नियमित आरोग्य तपासणी करणे आणि गरज भासल्यास चांगला उपचार घेणे सोपे होईल. आणि शेवटची पाचवी मोठी खुशखबर, डिजिटल पेन्शन पोर्टलची सुविधा. मित्रांनो, पेन्शनरसाठी पाचवी आणि शेवटची मोठी खुशखबरी म्हणजे डिजिटल पेन्शन पोर्टलची सुरुवात. हे पोर्टल पेन्शनरसाठी वन स्टॉप सोल्युशन ठरेल. पोर्टलची वैशिष्ट्य: पेन्शन भरण्याची स्थिती पाहता येईल, तक्रारी निवारण प्रणाली उपलब्ध, आवश्यक दस्तावेज अपलोड करण्याची सुविधा, पेन्शन कॅल्क्युलेटर, महत्त्वपूर्ण सूचना आणि अपडेट सोय. हे पोर्टल पेन्शनर्सना घरबसल्या त्यांच्या पेन्शन संबंधित सर्व बाबी व्यवस्थित करण्यात मदत करेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.